नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिवृष्टी संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट होतं. दिवाळीपूर्वीच अतिवृष्टीचे पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की राज्य शासनाने यापूर्वीच बावीसशे पंधरा कोटी रुपये हे आधीच वितरित केलेले आहेत आणि सगळ्यात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात झालेलं आहे मित्रांनो. सो या संदर्भात थोडं सांगायचं झालं तर मित्रांनो, जमीन खरडून जाणं, पिकं पाण्याखाली जाणं, घरांची रस्त्यांची नुकसान होणं, या संदर्भात मित्रांनो मोठ्या मदतीची घोषणा होण्याची शक्यता आहे, आपल्याला अपेक्षा पण आहे. आणि यामध्ये जे प्रस्ताव आहेत मित्रांनो, हे प्रस्ताव ऑलरेडी शासनाकडे काही पाठवलेले आहेत आणि काही प्रस्ताव बाकी आहेत, ते पुढच्या आठवड्यापर्यंत मित्रांनो हे प्रस्ताव पाठवले जाऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो की उद्याच्याला म्हणजे पाच ऑक्टोबरला गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. आपल्याला माहीतच होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीला जाऊन नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि महाराष्ट्रातली जी भीषण वास्तव हे त्यांच्यासमोर मांडलं. यानंतर अमित शाह पण मुंबईत आले होते आणि त्यांना पण एक पत्र देण्यात आलं होतं. तर याच संदर्भात अमित शाह हे उद्या महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत मित्रांनो. आणि माहितीची जी जी ही जी सगळी माहिती घेतली शासनाने, याबद्दल येत्या मंगळवारी याची घोषणा होण्याची खूप दाट शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो जे प्रस्ताव आहेत ते सगळे प्रस्ताव पाठवण्यात आलेले, तर थोडे काही प्रस्ताव बाकी इथं. आणि आपल्याला माहितीच आहे मित्रांनो की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला कोर्टानं आदेश दिलेले आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणूक आहेत त्या घेऊन टाकायच्या. तर नोव्हेंबरमध्ये मित्रांनो याची आचारसंहिता लागणार आहे आणि ह्या आचारसंहिताच्या आधी मित्रांनो राज्य शासनाला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकावं लागणार आहेत. त्यामुळे यामध्ये मित्रांनो हे पैसे राज्य सरकार सरकारला नोव्हेंबरच्या आधी टाकावं लागणार आहेत. थोडक्यात जर सांगायचं झालं मित्रांनो, जर पंजाबमध्ये जी मदत केली, ज्याची सगळेजण म्हणतायत की पंजाबमध्ये मदत केली, आपणही माहिती भेट घेतली होती मित्रांनो, पण पंजाबला जी मदत केलेली मित्रांनो ती राज्य शासनाने मदत नाही केलेली आहे. त्यांना फक्त वीस हजार रुपये प्रति हेक्टर अशी एकर एवढी घोषणा केलेली. पण पंजाबमध्ये मित्रांनो डी बी टी जे आहे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही सुविधा अवेलेब अवेलेबल नाही आहे. त्यामुळे हे जे पैसे आहेत मित्रांनो हे डायरेक्ट चेक देणार आहे पंजाब सरकार त्यांना. आता हे चेक किती जणांपर्यंत पोहोचणार, कसे पोहोचणार, त्याची म्हणजे लिस्ट काय असणार हे कुणालाही काही माहीत नाही. मात्र केंद्र शासनाने पंजाबला डायरेक्ट पैसे देण्याचं ठरवलेलं होतं, तर केंद्र शासन मदत करणार आहे मित्रांनो. आणि मात्र यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कौतुकास्पद एक गोष्ट आहे मित्रांनो की कर्नाटक सरकारने साडेआठ हजार रुपये N D R F through आणि स्वतःचे साडेआठ हजार रुपये असे सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी याची घोषणा केलेली आहे. आणि जवळजवळ मित्रांनो सगळ्या ह्या राज्यांचं बघून कुठेतरी महाराष्ट्राला पण त्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पण मित्रांनो माहिती बघितली होती की शासन म्हणजे जे केंद्र सरकार आहे हे किती मदत करू शकतं महाराष्ट्राला.
तर मित्रांनो, मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, आता तर ॲक्युरेट माहिती आलेली आहे आपल्याकडे. जवळजवळ मित्रांनो बत्तीसशे ऐंशी कोटी ते तेहतीसशे कोटी एवढी मदत केंद्र सरकार राज्याला करू शकतं. आणि आत्ताच मित्रांनो राज्याला ज्या पायाभूत सुविधा आहेत यासाठी पण केंद्र शासनाने साडेसहा हजार कोटी देण्याचं ठरवलेलं आहे. ते दहा ऑक्टोबरला ते पैसे रिलीज करणार आहेत राज्याला. सो राज्य शासन आता किती मदत करते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपली थोडी माहिती आपण म्हणजे आपलं जेवढ्या गोष्टी आपल्याला कळतात त्याच्यातून आपण जर थोडं बघायला गेलो मित्रांनो, तर राज्य शासन दोन पट म्हणजे साडेआठ हजाराचे सतरा हजार रुपये किंवा दीडपट एवढीच मदत करू शकणार आहे. सो येत्या मंगळवारी जी कॅबिनेट होणार आहे यामध्ये याची घोषणा होऊ शकते अशी दाट शक्यता आहे. आणि अमित शाह पण उद्याच्याला येणार आहेत मित्रांनो. सो आपण बघूयात काय काय होते काय नाही. पुढच्या अपडेटसाठी मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ करून देईल पुढचा अपडेट मित्रांनो. आणि आपलं चॅनल मित्रांनो सध्या नवीन आहे. माझा हेतू खूप छान असतो की शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे मित्रांनो. सो माझा हेतू हा असतो. आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत या चॅनलची लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.